नरसी येथील राष्ट्रवादी काॅंग्रेसच्या मेळाव्यासाठी आलेल्या लाडक्या बहिणींना तीनशे तीनशे रुपये मिळाले नसल्याचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असलेल्या व्हिडिओनुसार काल रविवार दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील नरसी येथे झालेल्या राष्ट्रवादी काॅंग्रेसच्या मेळाव्यासाठी विविध गावाहून महिलांना बोलविण्यात आले होते. त्यामध्ये महिलांना ह्या मेळाव्यासाठी तीनशे तीनशे रुपये देण्यात येणार असल्याचे बोलल्या जात आहे. तीनशे रुपये न मिळाल्यामुळे एका लाडक्या बहिणीने आपली व्यथा सोशल मीडियाच्या माध्यमातून व्यक्त केली असून हा व्हिडिओ आज रोजी सायंकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल होत आहे.
कॉलनीमधून नायगावमधून आलेले आहे. राष्ट्रवादीची मीटिंग होती, त्याच्यामध्ये तीनशे तीनशे रुपये देतो म्हणून बायकांना बोलून घेतलं. सकाळपासून अनाना पाण्याच्या हे सगळ्या महिला इथं बसून आहेत, याला एक रुपया मिळाला नाही. रानोरान लेकरं बाळं घेऊन इकडे लेकरं बाळं घेऊन बाया सगळ्या बँकेला गेल्या, बँकेहून फिरले, चार जागी फिरून बैल बाजारामध्ये आणले सर. या बायावर सगळे अन्याय करायले सर. याची न्याय मिळून द्या. यांनी फायदा करून घ्यालेत राष्ट्रवादीमध्ये जाऊन गरीब गरीब लोकांचा फायदा घेऊन आलेत हे हे ग- मोठी सरकारी माणसं. याची न्याय करा सरकार तुम्ही म्हणून करा. कॉलनीमधून नायगावमधून आलेले आहे. राष्ट्रवादीची मीटिंग होती, त्याच्यामध्ये तीनशे तीनशे रुपये देतो म्हणून बायकांना बोलून घेतलं. सकाळपासून अनाना पाण्याच्या हे सगळ्या महिला इथं बसून आहेत, याला एक रुपया मिळाला नाही. रानोरान लेकरं बाळं घेऊन इकडे लेकरं बाळं घेऊन बाया सगळ्या बँकेला गेल्या, बँकेहून फिरले, चार जागी फिरून बैल बाजारामध्ये आणले सर. या बायावर सगळे अन्याय करायले सर. याची न्याय मिळून द्या. यांनी फायदा करून घ्यालेत राष्ट्रवादीमध्ये जाऊन गरीब गरीब लोकांचा फायदा घेऊन आलेत हे हे ग- मोठी सरकारी माणसं. याची न्याय करा सरकार तुम्ही म्हणून करा. कॉलनीमधून नायगावमधून आलेले आहे. राष्ट्रवादीची मीटिंग होती, त्याच्यामध्ये तीनशे तीनशे रुपये देतो म्हणून बायकांना बोलून घेतलं. सकाळपासून अनाना पाण्याच्या हे सगळ्या महिला इथं बसून आहेत, याला एक रुपया मिळाला नाही. रानोरान लेकरं बाळं घेऊन इकडे लेकरं बाळं घेऊन बाया सगळ्या बँकेला गेल्या, बँकेहून फिरले, चार जागी फिरून बैल बाजारामध्ये आणले सर. या बायावर सगळे अन्याय करायले सर. याची न्याय मिळून द्या. यांनी फायदा करून घ्यालेत राष्ट्रवादीमध्ये जाऊन गरीब गरीब लोकांचा फायदा घेऊन आलेत हे हे ग- मोठी सरकारी माणसं. याची न्याय करा सरकार तुम्ही म्हणून करा.